P B C Matrubhumi like करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब.
वीर जवान अमित साहेबराव पाटील यांचे पार्थिव शुक्रवारी पहाटे वाकडी येथे पोहोचत असून सकाळी साडेनऊ वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान गुरुवारी वाकडी येथे अमित पाटील यांच्याच रोकडे रस्त्यालगतच्या शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. अमित पाटील हे पुंछ सीमेवर भारतीय सीमा सुरक्षा दलातील सैनिक म्हणून तैनात होते. सत्तावीस नोव्हेंबर रोजी कर्तव्यावर असताना त्यांच्यावर हिमनगाचा भाग कोसळल्याने त्यांचा उजवा पाय फ्रॅक्चर झाला होता. यानंतर त्यांना पुंछ येथील सैनिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. येथे चार दिवस उपचार केल्यानंतर जम्मूच्या सैनिक रुग्णालयात त्यांना दाखल केले गेले. एकोणावीस दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेरीस पंधरा रोजी त्यांची मृत्यूसोबत सुरू असलेली लढाई थांबली. मृत्यूने अमित पाटील यांच्यावर मात केली. पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूची बातमी कुटुंबियांना कळविल्यानंतर संपूर्ण वाकडी गावात हळहळ व्यक्त होत आहे. वीर जवान अमित पाटील यांचे पार्थिव गुरुवारी दिल्लीहून इंदोर येथे आणण्यात आले. तेथून रात्रीचा प्रवास करीत शुक्रवारी वाकडी येथे पोहोचले. सकाळी साडेनऊ वाजता भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शासनाच्या वतीनेही मानवंदना दिली गेली असल्याची माहिती तहसीलदार अमोल मोरे यांनी दिली.
परत एकदा गर्दी झालेली आहे, सहकार्य करा, सरका मागे मागे सरका. पुन्हा एकदा गर्दी झालेली आहे. आपल्याला अमित दादाला अखेरची सलामी द्यायची आहे, कृपया सहकार्य करा.
शेवटची श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
चला.